मुस्लिम समाजाचे पैगंबर यांच्याविषयी अपशब्द पोस्ट करणे, त्याचबरोबर टिपू सुलतान यांच्या प्रतिमेची विटंबना केली, या संदर्भामध्ये latur जिल्ह्यातील समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. काय त्यांची मागणी आहे हे जाणून घेण्यासाठी स्वतः निवेदन करत आहेत आपल्यासोबत. काय आपली मागणी होती, कशासाठी याचं निवेदन होतं?
आज latur जिल्ह्यामधून समस्त सगळ्या वर्गातील संघटना एकत्र येऊन एक निवेदन शासनाला सादर करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये अहमदनगर जिल्ह्यातल्या ज्या गोदावरी धामचा महाराज आहे त्यांनी आमच्या हजरत पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लमबद्दल अपशब्द वापरले. एवढंच नाही तर त्यांनी त्यांच्या अस्तित्वावर प्रश्न निर्माण केला की जो समाज असा आदर्श बाळतो तो समाज कसा आदर्श असू शकतो. म्हणजे धर्मांतराविषयी तो घातक वक्तव्य करतो. महाराजांचं हे काम नाही. महाराजांचं काम कीर्तन, भजन आणि नेहमी प्रमाणे संपदा जी आहे ज्ञानसंपदा वाटप करणं आहे. समाजामध्ये विद्वेष करणारे महाराज असू शकत नाहीत. मग ते कुठल्याही धर्माचे असू देत, ते मुसलमानातले मौलाना असू देत की हिंदू धर्मातले महाराज असू देत, यांनी असं वक्तव्य करणं हे देशविरोधी आहे, समाज तोडणार आहे. कुठल्याही एका धर्माबद्दल तुम्ही अपशब्द वापरता, समस्त मुस्लिमांचा तो अपमान आहे. आमचे तर आराध्य आहेत. या देशाला, या जगाला ज्यांनी शांततेचा संदेश दिला ते हजरत पैगंबर आहेत, आमच्यासाठी आदर्श आहेत. त्याच्यावर चिखलफेक आम्ही सहन करणार नाही. समस्त आम्ही इथं आलेलो आहोत. एकदा निवेदन दिलं, दोनदा निवेदन दिलं, वारंवार निवेदन देण्याची पाळी येते म्हणजे शासन त्यांच्यासोबत आहे असं आमचं मत आहे. शासनाने त्यांच्यासमोर नतमस्तक होण्याऐवजी आमचं साथ दिली पाहिजे. सगळ्याच जाती धर्माचे धर्मगुरू आमच्यासाठी आदर आहेत, पण आमच्या धर्मगुरूचा अपमान आम्ही सहन करणार नाही, एवढं आम्हाला हे सांगायचं.
टिपू सुलतानच्या प्रतिमेची विटंबना केली असा आरोप केला, काय ते पूर्ण घटना आहे?
काल जे latur मलवटी येथे इलियासनगर म्हणून एक छोटंसं मलवटीमध्ये वस्ती आहे, त्या वस्तीमध्ये काही समाजकंटक जी आहे की एक 40-50चा मॉब घेऊन त्यांनी त्या गल्लीमध्ये मुस्लिम वस्तीमध्ये घुसला आणि घुसून तिथं एक दहशतीचा वातावरण निर्माण केला की तिथले आमचे जे माणसं आहेत मुस्लिम बांधव ते सगळे कामाला गेलेले होते असताना तिथं फक्त आणि फक्त लेकरं बाळं आणि महिला होते. ते महिलांना असं वाटलं होतं की आता काहीतरी होतो का बाबा, तर ते महिलांना असुरक्षता वाटली. तर त्यामुळं आम्ही लातूरतील सगळे संघटना आणि मळवटी येथील रहिवासी यांना घेऊन जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलं आहे की आता त्या लोकांना सुरक्षा पुरवठा करावी. आम्ही या माध्यमात जिल्हाधिकारी माध्यमातून मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं आहे.
नक्कीच आपलं म्हणजे ही जी घटना आहे यापुढे काय भूमिका असणार आहे आणि काय आपले आंदोलन असणार?
आणि
आम्ही वारंवार कलेक्टर मॅडमला, SP साहेबांना, एक latur शहर एक शांततेत आहे, हिंदू मुस्लिम एकत्र राहत आहोत. मी वारंवार जसे की मुस्लिम समाजावर टिपू सुलतानचा अपमान करणे, आमच्या महापुरुषाला अपमान करणे, आम्ही वारंवार कलेक्टर साहेबांना निवेदन देतो, SP साहेबांना देतो. प्रशासन याच्यावर काही कठोर कारवाई करत नाहीत. आता निवेदन नाही, आता आमच्या स्टाईलमध्ये आंदोलन कसं करतात हे आम्ही प्रशासनात दाखवून देतो. अगर जर त्या आरोपींना, त्या ग्राम सरपंचच्या मुलांना अटक केले नाही तर उद्या गांधी चौकमध्ये धरणा आंदोलन आम्ही करणार आहोत. नाही तर याच्या पुढे विद्रोहित आंदोलन आम्ही या ठिकाणी latur शहरामधून महाराष्ट्रभर पेटवण्याचं काम करणार आहोत.
नक्कीच, जोपर्यंत या समाजाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलने असेच चालू राहील असा पवित्राही समाजाच्या वतीने घेण्यात आला आहे. Asif Patel, news state Maharashtra, Latur.